नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. वादळी वाऱ्याने संसार उघड्यावर, वाचलो तीच मोठी गोष्ट. राम राठोड. लोणार तालुक्यातील व विदर्भातील मात्र मराठवाड्याच्या क्षेत्रात शेत असलेले राम हिरा राठोड राहणार खुरानपूर येथील रहिवासी असून यांच्या नावे 4 एकर शेती आहे. मात्र ते राहतात मराठवाड्याच्या मंठा तालुक्यातील देवठाणा शिवारातील गट नंबर 451 मध्ये. गावात पाण्याची व्यवस्था नसल्याने आपल्या शेतात राहणे पसंत केले व अचानक सोसाट्याच्या अवकाळी वादळी वाऱ्यासह बेमोसमी पावसाने हजेरी लावल्याने शेतात बांधलेल्या पक्क्या घराचे 23 एप्रिल रोजी संध्याकाळी 6 ते 7 वाजेदरम्यान अचानक चक्रीवादळ व वाऱ्यासह जोरदार पावसाने सुरुवात केली आणि राम राठोड यांच्या घरावरील सर्व पत्रे उडून जवळील लिंबाच्या झाडावर आदळल्याने ती पत्रे राहिली, मात्र त्या पत्रांची चाळणी चाळणी झाल्याने त्या पत्राची पूर्णपणे नुकसान झाले आहे. याबाबत त्यांच्या पत्नी सौ शिलाबाई राम राठोड यांना विचारपूस केली तेव्हा त्या सेवा संग्राम न्यूजशी बोलताना म्हणाल्या की, माझ्या लहान लहान चिमुकल्यांना पिलांना सोबत घेऊन पावसामुळे घरात बसले होते. मात्र अचानक वादळी वाऱ्याने सुरुवात केली आणि घर फोडून घरावरील सर्वच पत्रे उडून गेली आणि त्या नव्याच पत्राची चाळणी झाली आहे. मात्र जीवितहानी झाली नाही, हीच मोठी देवाची कृपा झाली आणि माझी जवळपास 1 लाखाचे नुकसान झाले आहे. तरी साहेबांनी माझ्या घराचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी राम राठोड, विनोद राठोड, एकनाथ राठोड यांनी केली आहे. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.